धुळे शहरातील वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास अधिकाऱ्यांच्या घराची वीज तोडणार, आमदार फारुख शाह. धुळे शहरात सातत्याने होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्यामुळे शहरातील नागरिक प्रचंड त्रस्त झालेले आहेत. रात्रीच्या वेळी 8 ते 10 वेळा वीज खंडित होते. नागरिकांच्या या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आमदार फारुख शाह यांनी अधीक्षक अभियंता, वीज वितरण कंपनी यांना घेराव घातला. विजेविना रात्र काढणाऱ्या जनतेचे दुःख अधिकाऱ्यांना कळावे म्हणून धुळे शहरातील वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास अधिकाऱ्यांच्या घराची वीज तोडणार असल्याचे आमदार फारुख शाह यांनी जाहीर केले. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत सलीम शाह, डॉक्टर दीपश्री नाईक, आसिफ शाह मुल्ला, मुख्तार अन्सारी, आमिर पठाण, मौलवी शकील, इक्बाल शाह, छोटू मच्छीवाले, प्यारेलाल पिंजारी, रफिक पठाण, रिजवान अन्सारी, माजिद पठाण, इलियास सर, शहजाद मंसुरी, हालिम शमसुद्दीन, नजर पठाण, नुरा ठेकेदार, फकीरा बागवान, सौद आलम, शाहिदा अन्सारी, अखिल सय्यद, मेहमुना अन्सारी, रेहाना पिंजारी, जुबेर शेख, जुबेर शाह, फैसल अन्सारी, सलमान खान, मुजाहिद शेख, रफिक शाह, हाशिम अन्सारी, समीर मिर्झा, नईम शेख, शादाब खाटीक, सद्दाम शाह, शाहरुख कुरेशी, शाहिद सर, हाजी सत्तार शाह, सलमान शाह, समीर शाह, आवेश शेख, सिराज मलिक आदी उपस्थित होते.
वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे अशी अनेक तक्रारी अनेक महिन्यापासून सातत्याने माझ्याकडे येत होत्या, परंतु लोकसभेची निवडणूक असल्या कारणाने आचारसंहिता लागू होती म्हणून आम्ही काही आंदोलन वगैरे केली नाही. पण त्या अधिकाऱ्यांना आमच्या कार्यालयात बोलावून त्यांना सूचना केल्या की वीज पुरवठा सुरळीत करा, परंतु त्यांनी कुठलीही उपाययोजना केलेली नाही. आणि आता तर आपण बघितलं असेल की दररोज 8-8, 10-10 वेळेस वीज गुल होते. त्यासाठी आज आमचा संयम सुटला आणि आम्ही आमच्या टीमसोबत इथे येऊन आलो आणि इथले जे अधीक्षक अभियंता आणि जे दुसरे अधिकारी आहे त्यांना घेराव घातला. आमच्या महिला टीमने, आमची जी महिला अध्यक्ष आहे दीपा मॅडम आणि बाकीचे शाहिदा मॅडम, अकिला मॅडम, बाकी आमचे जे कार्यकर्ते त्यांनी बांगड्यांचा आहेर त्या अधीक्षक अभियंता आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना दिला आणि आम्ही त्यांना चांगलं खणकावून सांगितलं आहे की कुठल्याही परिस्थितीत 8 दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत झाला पाहिजे आणि जे काही तक्रारी आहे लोकांचे, जे पोल वाकलेले आहे ते दुरुस्त करा, डीप्या जे जळालेले आहे ते दुरुस्त करून 8 दिवसाच्या आत तुम्ही त्याचा युद्ध पातळीवर काम करा, नाहीतर 8 ते 10 दिवसानंतर मी आणखी इथे येईल आणि जर पुढे मला इथे येण्याची गरज पडली तर मी इथून लवकर उठणार नाही, अशी तंबी त्यांना दिलेली आहे. आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की शहरातील जे काही समस्या आहे ते आम्ही पूर्णपणे युद्ध पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न आत्ताच्या घडीपासून सुरू करतो आहे आणि 8 ते 10 दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत राहील यासाठी आम्ही खबरदारी घेतो आहे, अशा लेखी आश्वासन.